राजकारण आणि क्रिकेट अनिश्चिततेचेच, कधी कोण कुठं बाजी पलटेल सांगता येत नाही. नामदार भरतशेठ गोगावले. ग्रामीण क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष निलेशदादा कोळसकर यांचा शिवसेना प्रवेश. क्रिकेट खेळामध्ये ज्याप्रमाणे कोणत्या क्षणी बाजी पलटते, त्याप्रमाणे राजकारणात देखील अनिश्चितता असून कधी विरोधात असलेले आपल्याकडे येतात, आपल्याकडे असलेले विरोधात जातात किंवा आपल्याकडे राहूनही विरोध करतात. विधानसभा निवडणुकीला विरोधात असलेले तालुक्यातील क्रिकेट खेळाचे मार्गदर्शक निलेशदादा कोळसकर आणि त्यांचे सहकारी मोठ्या संख्येनं शिवसेनेत सहभागी झाले. त्यामुळे देवळे पंचक्रोशीमध्ये विरोधकांची ताकद संपून शिवसेनेची ताकद वाढली आहे. तुकाराम बुवा केसरकर हे देखील शिवसेनेत आल्यामुळे विरोधकांना इथं बसायला जागा मिळणार नाही, असा विश्वास रोजगार हमी योजना, खार जमीन, फलोत्पादन मंत्री नामदार भरत गोगावले यांनी व्यक्त केला. पोलादपूर तालुक्यातील देवळे ते जांभूळवाडी रस्त्याचं भूमिपूजन आणि पोलादपूर तालुका ग्रामीण क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष निलेशदादा कोळसकर यांच्या शिवसेना पक्ष प्रवेशावेळी नामदार गोगावले बोलत होते. यावेळी व्यासपीठावर देवळे सरपंच सुनीता मेस्त्री, तालुका प्रमुख निलेश अहिरे, सहसंपर्क प्रमुख चंद्रकांत कळंबे, विभाग प्रमुख रवी केसरकर, अनिल दळवी, शहर प्रमुख सुरेश पवार, तानाजी निकम, प्रकाश जाधव, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक लक्ष्मण मोरे, रायगड भूषण बंडा घाडगे, चित्रपट अभिनेते हरिओम घाडगे, संतोष भोसले, सुभेदार नारायण केसरकर, उपसरपंच किसन रिंगे, राघुबुवा रिंगे, वसंत बुवा केसरकर, विजय शेलार, उपतालुका प्रमुख कृष्णा नरे कापडे, विभाग प्रमुख कृष्णा कदम, चरई सरपंच संदेश कासार, नारायण साने, विठ्ठल पार्टे, रमेश मोरे, प्रसाद साने, राजेश डांगे, महादेव खोपकर, भागोजी कोंडाळकर, चित्रेवाडीतील सखाराम पवार, राजेश महामुनी आदी मान्यवर उपस्थित होते. दहावी परीक्षेत 90%पेक्षा कमी गुण मिळणारे विद्यार्थी सिद्धेश संतोष रिंगे, अमेय महादेव पवार व किकबॉक्सिंग विजेती खेळाडू श्रावणी शैलेश कोळसकर यांच्या मंत्री नामदार गोगावले यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. प्रारंभी सहसंपर्क प्रमुख चंद्रकांत कळंबे यांनी नामदार भरतशेठ गोगावले यांना चौथ्यांदा आमदार बनवून मंत्रिपदी विराजमान करणाऱ्या पोलादपूर तालुक्यानं 6,000चं मताधिक्य दिलं. देवळे येथील लघु पाटबंधारे धरणाचे 87 कोटींचं काम पहिले धरण पूर्णपणे खणून नव्यानं सुरू झालंय. काँग्रेसवाल्यांनी अन्याय केल्यानं स्वर्गीय बाबा केसरकर यांनी अपक्ष उमेदवारी केली आणि त्यानंतर शिवसेना प्रवेश करून देवळे भागातील शिवसेना संघटना मजबूत केली. निलेश दादा कोळसकर हे बाबा केसरकर यांची उणीव भरून काढतील अशी अपेक्षा व्यक्त केली. याप्रसंगी शिवसेना पक्ष प्रवेशकर्ते निलेशदादा कोळसकर यांनी नामदार भरतशेठ गोगावले यांचं काम आपणच त्यांचे राजकीय विरोधक असूनही नेहमीच धडाकेबाज वाटले होते.
त्यामुळं विरोध संपवून त्यांच्या नेतृत्वाखाली काम करण्याची इच्छा निर्माण झाली. यातूनच त्यांच्यावर विश्वास ठेवून पक्षप्रवेश करत असल्याचं सांगितले. याप्रसंगी तुकाराम सीताराम केसरकर, विनायक केसरकर, राजन पवार, विनायक चित्रे, शंकर केसरकर, दीपक पार्टे, गणेश उतेकर, विठ्ठल दळवी, दत्ता दळवी, विलास उतेकर, माया कोळसकर, मंगेश जाधव तसेच चित्रेवाडी, जांभूळवाडी, करंजे, केवनाळे, फासेवाडी आणि अन्य भागातील शेकडो ग्रामस्थांनी निलेशदादा कोळसकर यांच्यासह नामदार भरतशेठ गोगावले यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून शिवसेनेत प्रवेश केला.
संपन्न होणार आहे आणि त्यासाठी त्याच्या पूर्वसंध्येला कलेक्टर आणि मी सगळ्यांची मिटिंग लावलेली होती आणि म्हणून करता आम्हाला थोडा उशीर झाला. त्यानंतर मागच्या वेळेला जो 21ला महापूर आला, हे रस्ते गेले, पूल वाहून गेले, सगळा हाहाकार उडाला, पोलादपूर उडालं, केवनाळे वाहवलं, सुतारवाडी वाहवली, आमचा तळे वाहवलं, महाड संपूर्ण बुडालं. गेल्या 2 वेळेला आम्ही जो काही गाळ काढला त्याच्यामुळे 2 वर्ष काय कुठं पूर आला नाही, कुठं काय नाही आहे आणि त्याच्या गाळ काढायचा काय प्रमाणात राहिला आहे तोही पूर्ण करण्यासाठी आज मिटिंग होती. अशा 2-3 मिटिंगा होत्या आणि म्हणून करता उशीर झाला. पण असो, आज आपण एवढा वेळ वाट पाहताय, मी तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देतो. निलेश, बरेचसे दिवस महिने वाट पाहत होतो आम्ही. <clears throat> मधल्या काळामध्ये थोडी चर्चा व्हायची पण परत त्याला ब्रेक पडायचा. आम्हाला काही कळत नव्हतं की त्याला का स्पीड ब्रेकर लागतोय तो, परंतु नंतर कळलं की ही सगळी मंडळी बरोबर येणं गरजेचं होतं आणि म्हणून आज त्यांनी हा सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याचा निर्णय घेतला. त्याबद्दल तुझ्यासह सगळ्यांचा पुन्हा एकदा मनापासून अभिनंदन करतो. मगाशी <clears throat> प्रकाशने सांगितल्यासारखं झालं असतं, परंतु असो, योग्य शुभ वेळ यावी लागते तो आजचा दिवस. त्याच्या आईचं वर्षश्राद्ध, गणरायाचा आजचा संकष्टीचा उपवास आणि त्याच्यामध्ये आपली सगळ्यांची ही उपस्थिती. म्हणजे चंद्रकांतने मगाशी कल्पना दिली, <clears throat> आम्ही जनतेचे सेवक म्हणून काम करतोय. शिवाजी महाराजांचे मावळे आहोत, बाळासाहेबांच्या मुशीत तयार झालेले शिवसैनिक आहोत आणि म्हणून करता लोकांनी आम्हाला एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा नाही, 4 वेळेला निवडून दिला आणि तोही चढत्या क्रमांकाने. पहिल्या वेळेला 14,000, दुसऱ्या वेळेला 21,000, तिसऱ्या वेळेला 21,450 आणि आता चौथ्या वेळेला 26,215 मताच्या फरकाने. <clears throat> तुम्ही लोक आले असते तुकाराम दादा, तुम्ही त्यांनी वाढ झाली असती. पण म्हणजे असो, <clears throat> आम्ही काम करतो, त्याचा मोबदला जनतेने दिलेला आहे. आता लोकांची सेवा करायची आहे. मी लोकांना नेहमी सांगत आलेलो आहे की आपण लोकांची सेवेकरी म्हणून काम करायचं. लोक आपल्याला आपोआप स्वीकारतात.
आणि म्हणून आम्ही शेठ आहोत, पण तुझ्यासारखा धंदेवाला शेठ नाही. आम्ही गरिबांचे शेठ आहोत, आम्ही मनाचे शेठ आहोत. म्हणजे असं म्हटलं गेलंय की माणसाचं घर मोठं असण्यापेक्षा माणसाचं मन मोठं असावं लागतं, नाहीतर घर मोठं आहे आणि मन खोटं आहे त्याला काय अर्थ नाही आहे. म्हणजे क्रिकेटचं एक वेगळं महत्त्व त्याच्याकडं असलेला हा कार्यकर्ता ग्राउंडवरती एक दोन वेळेला आमची भेटीगाठी झाल्या, पण आम्हाला काय माहिती हा आमच्याच विरोधात ग्राउंडवरती लढणार आहे तो. परंतु मागच्या वेळेला त्याला आम्ही कल्पना दिली, <clears throat> परंतु त्याला पण आजमायचं होतं की राजकारणामध्ये लोक कसे असतात आणि काय असतात. म्हणजे राजकारण हे वेगळं आहे, त्याच्यामध्ये कधी काय घडल हे कोणीच सांगू शकत नाही. क्रिकेटचा खेळ आणि राजकारण हे दोन गोष्टी अशा असतात. त्या दिवशी मुंबई इंडियन्स मी मॅच पाहत होतो, 15 रन्स पाहिजे होते, काल त्या एका बॉलरने एक सिक्स दिला, एक चौका दिला, एक नो बॉल टाकलं आणि मॅच आलो. जिंकलेली मॅच, पाऊस पडला म्हणून एक ओव्हर कमी केली आणि जिंकलेली मॅच 15 रनमध्ये त्या नालायक बॉलरने आपल्याला हरवून दिलं, म्हणजे मुंबई इंडियन्सला. म्हणजे असं आहे, सगळे अगदी आनंदात होते की मुंबई इंडियन्स जिंकल. तसं राजकारणात आहे, आज सकाळी कोण कुठं असेल, दुपारी कुठं असेल आणि संध्याकाळी कुठं असेल हे सांगू शकत नाही आहे. आणि म्हणून राघोभाऊ आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की आम्ही वारकरी संप्रदायाला मानणारी मंडळी आहोत, की या सगळ्या संप्रदायावरती आम्ही जीवापाड प्रेम करतो, कारण तुमचे सगळ्यांचे वारकरी संप्रदायाचे जे आशीर्वाद आम्हा मंडळींना मिळतात त्याचे काही नाही काहीतरी परतफेड करणं गरजेचं असतं. मी भाग्यवंत आमदार आहे की 13 पायवारीच्या दिंड्या ह्या आपल्या भरतशेठच्या घरी विसावा घेऊन पुढं जात असतात आळंदी आणि पंढरपूरला. 288 आमदारांमध्ये एकमेव मी भाग्यवंत आमदार आहे. राजे शिवछत्रपती महाराजांची राजधानीचं ठिकाण आपल्या इथं आहे, त्यांची समाधीचं ठिकाण आपल्या इथं आहे, जिजाऊ मासाहेबांचं समाधीचं ठिकाण पाचाडलं आहे, शूरवीर नरवीर तानाजी मालुसरे यांचं समाधीचं ठिकाण आपल्या इथं आहे, स्वामी समर्थ रामदासांची शिवतर गळ्याचं ठिकाण आपल्या इथं आहे आणि चौदार तळ्याचं बाबासाहेबांचं ठिकाण आपल्या इथं आहे. म्हणून मी भाग्यवंत आहे की दरवर्षी 5 ते 7 लाख लोक या सगळ्या भेटी देत असतात. आणि म्हणून मंडळी आम्हाला जेवढं चांगलं करता येईल तेवढं आम्ही करायचा प्रयत्न करतो, कारण ठीक आहे हाताची बोटं काही सगळी सारखी नसतात, आम्हालाही कल्पना आहे. परंतु आज आपण प्रकाशने मगाशी बरंचसं गुणगान गायलं तुमच्या लोकांचं की त्याला समाधान वाटलं, कारण राजकारण करत असताना जवळची माणसं जेव्हा दूर असतात तेव्हा मग ते अडचण निर्माण होते. आणि मंडळी आज तुमच्या आजूबाजूचे सगळे ब्रिज, <clears throat> आता पलीकडचा पण अनिलच्या तिकडे जाणारा ब्रिज पण काम चालू आहे ना, ते चालू आहे.
आपला पितळवाडीचा ब्रिज जवळजवळ संपत आलेला आहे, त्याचं काम तिकडं ढवळीच्या नदीवरचा ब्रिज स्लॅब टाकायचा फक्त बाकी आहे. आणि मंडळी जेवढे जेवढे रस्ते आम्हाला चांगले करता आले तेवढे आम्ही करायचा प्रयत्न केला. आणि पवार तुम्हाला सांगतो ज्ञानोबा दादा तुम्हाला की जो तुम्हाला तिकडनं रस्ता झाला ना, तो रस्ता तिकडे जायला कच्चा झाला आहे, पक्का करायचा आहे. हे सगळे पक्के आहेत का केवनालवाले? तू पण आहेस त्याच्यात. <clears throat> तर मंडळी तो रस्ताही तुम्हाला पूर्ण करून देतो, कारण आम्हाला कल्पना आहे ज्या वेळेला आपल्याला वाड्याला, प्रतापगडला, महाबळेश्वरला जायचं झालं तर इकडच्या लोकांना इथनं केवनाळवर चढलो का लगेच तिथं आपण जाऊ शकतो. आता आपण पोलादपूर ते वाई रस्ता, त्या रस्त्याच्या कामाला सुरुवात केलेली आहे. जवळजवळ 100 कोटीचं कामाला त्या सुरुवात आपण केलेली आहे. एक चांगल्या प्रकारचा रस्ता तुम्हाला कायमचा रुंदीकरण आणि चांगला करून देतोय. तर मंडळी असो, मी पुन्हा एकदा <clears throat> Nilesh तुम्हा सगळ्या मंडळींचं ज्या पक्षप्रवेश करणार आहे त्यांचं स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि तुम्हाला धन्यवाद देतो. जय हिंद.
तिकडे ते एक तुकाराम इकडं, त्यामुळं कदाचित पण गेले अनेक वर्ष म्हणजे प्रताप कुमठेकर, गुणाजी मामा दलवी, गणपत मामा घाडगे यांच्या तालमीतली ही मंडळी. आमचे तसे रेशन दुकानदार हे संबंध चांगले घरचे, पण निवडणूक आले की तुकाराम केसरकरांची वाट वेगळी आणि आमची वाट वेगळी. मग जांभूळवाडी असेल, विठ्ठलवाडी असेल किंवा ही चित्रेवाडी या परिसरामध्ये कायम आमच्या विरोधात लढत ते राहिले. भाषण कधीच केलं नाही, परंतु दुकानदार जो असतो त्याच्याकडे सगळ्या ग्राहकाची नस असते सुममध्ये. त्यांचा आज या ठिकाणी प्रवेश होते, मोठा आनंद आम्हाला होतोय. दुसरा आपला विनायक केसरकर, एक चांगला कार्यकर्ता, आमच्या जोडीवालाच, सतत आम्हाला आदर्श मानणारा, आणि मग त्याचा या ठिकाणी प्रवेश होतोय. आज खऱ्या अर्थाने ते नाव असं घ्यावंसं वाटतंय की बाबा केसरकर असेच काँग्रेसमध्ये अनेक वर्ष त्यांनी काम केलं, पण 2007च्या निवडणुकीमध्ये या विभागाला तिकीट न दिल्यामुळे त्यांनी अपक्ष निवडणूक लढली आणि ते बिचारे नंतर आपल्यामध्ये सामील झाले, चांगलं काम केलं, हा भाग त्यांनी बांधला आणि दुर्दैवाने ते निघून गेलं. त्यांची कमी जी आज होती ती तुम्ही किती कोळंबकर साहेब, तुम्ही सगळ्यांनी, तुकाराम केसरकर तुम्ही या ठिकाणी भरून काढले, निश्चितपणे भरून काढले. म्हणून प्रकाश कदम मगाशी बोलले की आमचा भाग आज 90% झाला. आता पप्पा रंगे मुंबईमध्ये उबाठा खात्याचा शाखाप्रमुख आहे, त्याला त्या ठिकाणी आपला शाखाप्रमुख बनवायचा आहे, कारण तेवढा तो राहिलेला आहे आणि त्याची मागणी आहे आणि तो कार्यकर्ता चांगला आहे. आणि मग किसनच्या दोघा भावांचं जे मारामारी भानगडी होतात प्रत्येक इलेक्शनला त्या थांबतील. या भागामध्ये विकास माननीय नामदार भरतशेठ गोगावले यांच्या माध्यमातून निवडणुकीच्या अगोदरच आपल्या सगळ्यांना त्यांनी या ठिकाणी स्टँड केल्यामुळे चौथ्यांदा गेल्या अनेक जणांनी देव पाण्यामध्ये बुडवले होते की चौथ्यांदा या तालुक्यातला, या महाड विधानसभा मतदारसंघातला उमेदवार निवडून आलाच नाही. परंतु हे सगळं स्वप्न बघणाऱ्या मंडळींना ते स्वप्न धुळीस मिळून चौथ्यांदा माननीय आमदार भरतशेठ गोगावले यांना 6000 मतांचा लीड या तालुक्यातून आपण सगळ्यांनी दिला, हायेस्ट लीड आहे. कारण मी अनेक निवडणुका बघितल्या, प्रभाकर मोरेंच्या निवडणुका बघितल्या, प्रभाकर मोरे हरलेल्या निवडणुका बघितल्या, आनंद गीतेंच्या बघितल्या, भरतशेठ यांच्या 3 बघितल्या. ह्या तालुक्यातून एवढा मोठा लीड कधीच गेला नव्हता. आपण 10,000 मताचा लीड द्यायचं कबूल केलं होतं. पण निलेश कोळसकर सारखे अनेक कार्यकर्ते किंवा तुकाराम केसरकर सारखे अनेक कार्यकर्ते तिकडे राहिल्यामुळे आम्ही 2,000 मतांनी कमी आलो. परंतु जो काय दिलाय तो हायेस्ट आहे. शेठ महाडच्या तुलनेत आमचा टक्केवारीमध्ये आमचा जास्त आहे महाडच्या तुलनेमध्ये.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजे शिवछत्रपती यांना मानाचा मुजरा, तसेच वंदनीय मराठी मनाचे मानबिंदू हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करतो. तमाम शिवसैनिक उपस्थित आहे, सर्वांना मी सलाम करतो. आज माझा हा जो निर्णय झालेला आहे हा फक्त भरतशेठ गोगावले ह्या नावावरती आहे. त्याचं उत्तर असं आहे, शेठ घरात उठतात किती वाजता माहीत नाही, झोपतात किती वाजता माहीत नाही. त्यांची जी गाडी आहे ती माझी पण आहे, पण मी 8 तास प्रवास केला की थकून जातो, पण शेठ कधी थकत नाही. आणि या विश्वासावरती मी विश्वास ठेवून आज शेठ बरोबर शेठच्या पंखाखाली जायचा विचार केला. तमाम माझे बंधू असतील, भगिनी असतील, बरेचसे माझे वरिष्ठ असतील, यांना सर्वांना घेऊन मी आज कळंबे साहेब असतील, निलेश आयरे साहेब असतील, आमचे मामा मोरे साहेब असतील, या सर्वांवरती विश्वास ठेवून मलाही तुमच्यासारखंच करा, मलाही तुमच्यासारखा घेऊन चला, एवढा विश्वास ठेवतो आणि थांबतो. धन्यवाद.